दोन मित्र गेले फिरायला. फिरता फिरता त्यांची झाली होकाचूक आणि बायकाची पण अदलाबदली. नंतर पाच दिवस यांची बायको त्याच्यासोबत आणि त्याची बायको ह्याच्यासोबत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. निखिल आणि निलेश हे दोघे मित्र होते. त्या दोघांचे नवीनच लग्न झाले. निखिलची बायको संगीता आणि निलेशची बायको जान्हवी होती. निखिल आणि निलेश हे दोघे सोबतच नोकरी करत होते आणि सोबतच राहत होते. नंतर निखिलचे अगोदर लग्न झाले. निखिलची बायको संगीता पण नोकरी करत होती. थोड्याच दिवसात निलेशचे पण लग्न जान्हवीसोबत झाले. आता त्यांचे दोघांचे पण लग्न झाले होते. लग्न झाल्यावर निलेश आणि निखिल फिरायला जायचा प्लॅन केला. आता त्यांनी ठरवलं सुट्टीमध्ये बायकोला घेऊन फिरायला जायचं. निखिलचे लग्न जेव्हा झाले होते तेव्हा निलेशला संगीता आवडत होती. संगीता निखिलची बायको होती. निलेशने एक दिवस काही विचार न करता संगीताला म्हणाला, वहिनी तुम्ही मला गलत नका समजू, तुम्ही फार छान दिसता आणि मला आवडता पण. संगीता म्हणाली, मग तुम्ही पण लग्न करा लवकर आणि माझ्यासारखीच छान बायको आणा. निलेश, पण तुमच्यासारखी छान भेटेल का मला? संगीता म्हणाली, का नाही, भेटेल की. निलेश म्हणाला, पण मला तुम्ही आवडत राहाल कधी पण माझे लग्न झाले तरी. थोड्या दिवसांनी निलेशचे लग्न झाले. त्याला चांगली बायको भेटली, जान्हवी. जान्हवी पण दिसायला सुंदर होती. संगीता निलेशचे लग्न झाल्यावर निलेशला म्हणाली, बघा भेटली ना तुम्हाला सुंदर बायको. निलेश, हो पण तुमच्या एवढी सुंदर नाही. संगीता, काही पण का? निलेश नंतर संगीताला असं रोज पण बोलत असे. एक दिवस निखिल घरी नव्हता आणि संगीता निलेशच्या घरी आला. एक दिवस निखिल घरी नव्हता आणि संगीता निलेशच्या घरी आली होती. निलेशची बायको जान्हवी पण होती. रात्री संगीता निलेशच्या घरी झोपायला आली होती, कारण निखिल रात्रभर येणार नव्हता. निलेशने मनात विचार केला की त्याची बायको जान्हवी जर आज घरी नसती तर.
नंतर जान्हवी आणि संगीता एका रूममध्ये झोपल्या. निलेशला झोप येत नव्हती. त्याने संगीताला एक इशारा केला होता, पण संगीताने बघून न बघितल्यासारखं केलं होतं. निलेश रात्रभर जागीच होता. त्याला वाटलं की संगीताला इशारा केला तर ती बाहेर येईल, पण सकाळ झाली तरी संगीता काही आली नव्हती. दुसऱ्या दिवशी निलेश संगीताला म्हणाला, वहिनी मी तुम्हाला इशारा केला होता, बाहेर का नाही आली? संगीता म्हणाली, का, काही काम होतं का? निलेश म्हणाला, तुम्हाला समजलं नाही का? संगीताचं आणि निलेशचं बोलणं सुरू होतं. तेवढ्यात निखिल आला. निखिलला बघून त्यांचं बोलणं बंद झालं. निखिल निलेशला म्हणाला, निलेश आपल्याला फिरायला जायचं होतं ना, काय झालं? निलेश म्हणाला, जाऊ दोन दोन तीन दिवसानंतर. दोन तीन दिवसानंतर त्यांचं फिरायला जायचं ठरलं. आता ते पॅकिंग वगैरे करून फिरायला निघाले. निलेशची बायको जान्हवी आणि निखिल आणि त्याची बायको संगीता हे चौघेजण फिरायला निघाले. ते जवळपास पंधरा वीस दिवस फिरणार होते. सुरुवातीला पाच सहा दिवस ते फिरले. नंतर त्यांची अचानक हुकाचूक झाली. गर्दीमध्ये निखिल दुसऱ्याच बसमध्ये बसला आणि त्याच्या मागे निलेशची बायको जान्हवी पण. निखिल जान्हवीला म्हणाला, निलेश कुठे आहे? त्यांना निलेश पण दिसला नाही आणि संगीता पण नाही. इकडे निलेश आणि संगीता निखिलला आणि जान्हवीला बघू लागले. आता त्यांचा संपर्क पण होत नव्हता, कारण सर्वांचे मोबाईल फोन एका बॅगमध्ये होते आणि ती बॅग निलेशकडे होती. निखिल आणि जान्हवीकडे मोबाईल फोन नव्हता. आता संपर्क कसा करायचा? निखिल परत त्या जागेवर परत आला जिथून त्यांची हुकाचूक झाली होती, पण तिथे निलेश पण नव्हता आणि संगीता पण नव्हती. ते आता एकमेकांना शोधत होते. आता रात्र होत होती. त्यांची हुकाचूक पण अशी झाली होती की त्यांच्या बायकाची पण अदलाबदल झाली. निलेशची बायको जान्हवी निखिल सोबत होती आणि निखिलची बायको संगीता निलेश सोबत होती. रात्री मग निलेश आणि संगीता एका हॉटेलमध्ये थांबले. आता निलेशच्या मनात अगोदरच संगीताबद्दल, आता तर ते दोघेच होते. निलेश संगीताला संगीता म्हणाली, निलेश हे काय, आपल्याला अगोदर त्यांना शोधावं लागेल. निलेश म्हणाला, ते कुठे नाही जाणार, येईल.
निलेश संगीतासोबत. पण तो हे विसरला होता की त्याची बायको जान्हवी पण निखिल बरोबर होती. निखिलने संधीचा फायदा घेतला आणि त्याने संगीतासोबत. आता इकडे निखिल आणि जान्हवी पण एका हॉटेलमध्ये थांबले होते आणि ते विचार करत होते की निलेश आणि संगीताला कसं शोधावं शोधावं. आता निखिलच्या मनात पण जान्हवीला बघून पण त्याने तसा विचार मनातून काढून टाकला. पण थोड्या वेळाने जान्हवी स्वतःहून निखिलला. आता तर पाच दिवस हे चौघेजण भेटलेच नाही. नंतर अचानक निखिलला निलेश दिसला. नंतर त्यांची भेट झाली आणि ते आता त्यांच्या घरी गेले. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.